काय झालं? काय झालं? पण काय झालं तुला? अगं, ते खरी स्टोरी आहे बाळा. रडू नको हा, आपण पुढचा भाग पण बघायला यायचं का? रडू नको. असंच आहे बाळा, त्यांच्याबरोबर वाईट वागले, असू दे, रडू नको तू. उघड डोळ्यातून पाणी येऊन रडते. तुला का वाईट वाटतंय पण? काय झालं? संभाजी महाराजांना मारलं म्हणून तुला रडू येतंय? रडू नको, रडू नको, असं नाही रडायचं. तू स्ट्रॉंग झालं ना?